नमस्कार. आपल्याला नेहमीच एक प्रश्न पडतो की जास्त प्रमाणात ढोकळा बनवण्यासाठी परफेक्ट प्रमाण कसे घ्यावे. तुम्ही बघा, ढोकळा किती जाळीदार, मऊ लुसलुशीत झाला आहे, तळापर्यंत जाळीदार झाला आहे. पीठ भिजवताना आपण अशी एक पद्धत वापरली आहे की ज्यामुळे ढोकळा चवीला नेहमीपेक्षा कितीतरी पटीने टेस्टी होतो. घरातूनच बिझनेस करायचा असेल तर असे प्रीमिक्स बनवून विकू शकता आणि ह्या प्रीमिक्सपासूनच ढोकळा बनवून देण्याच्या ऑर्डरही घेऊ शकता. ढोकळा बनवण्यासाठी सुरुवातीला पीठ बनवूया. त्यासाठी आपण एक किलो साधा तांदूळ घेतला आहे. हा साडेचार कप आहे. ह्यासाठी तांदूळ साधाच घ्या, रेशनचाही घेऊ शकता. एक किलो हरभरा डाळ ही पाच कप आहे. उडीद डाळ एक पाव ही सव्वा कप आहे. मूग डाळ अर्धा कप. मिक्स करूया. ढोकळा बनवण्याची ही सर्वात सोपी पद्धत आहे. व्हिडिओत ग्रॅम व कप असे दोन्हीही प्रमाण सांगितले आहे, त्यामुळे तुम्हाला प्रीमिक्स बनवणे सोपे जाईल. नेहमीच्या पद्धतीत उडदाची डाळ वापरत नाही, पण व्यावसायिक लोक उडदाची डाळ वापरतातच, त्यामुळे ढोकळा छान होतो. हे सर्व गिरणीतून बारीक दळून आणूया. अशा पद्धतीने गिरणीतून पीठ दळून आणले आहे. व्हिडिओत सांगितलेले प्रमाण हे परफेक्ट व्यावसायिक प्रमाण आहे. ह्या प्रीमिक्सपासून बनवलेला ढोकळा परफेक्ट होतो. आता मिक्सरच्या भांड्यात साखर दोनशे ग्रॅम, मीठ सत्तर ग्रॅम, बेकिंग सोडा पन्नास ग्रॅम, लिंबू फूल पन्नास ग्रॅम, ह्यालाच सायट्रिक ॲसिड म्हणतात. भांडे गरम होऊ नये म्हणून मिक्सर चालू बंद चालू बंद करून बारीक करून घेऊया. साहित्याची पावडर करून घेतली आहे. आता ही पावडर व पीठ मिक्स करूया. असे मिक्स करणे खूप गरजेचे आहे, नाहीतर साहित्य मिक्स न झाल्यामुळे ढोकळा फुलणार नाही. हे प्रीमिक्स बनवताना हात पूर्णपणे कोरडे असावे व जी भांडी व चमचे वापरणार आहात ती ओलसर नसावी. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. हे चाळून घेऊया. घरात असे प्रीमिक्स बनवून ठेवायलाच हवे, त्यामुळे जेव्हा पाहिजे तेव्हा ढोकळा बनवून खाऊ शकता. असे प्रीमिक्स बनवले तर हे पीठ घेऊन तुम्ही पंधरा मिनिटात जाळीदार व टेस्टी ढोकळा बनवून देऊ शकता. अशा पद्धतीने चाळून घेतले आहे. ढोकळा बनवण्यासाठी प्रीमिक्स तयार आहे.
ह्यातीलच दोन कप पीठ घेऊया. कप भरताना असा थोडासा दाबून भरावा, त्यामुळे प्रमाण चुकत नाही. प्रमाण चुकले तर ढोकळा चुकतो, जाळीदार होत नाही. मोठ्या प्रमाणात घरगुती पार्टीसाठी किंवा तुम्ही ऑर्डर घेत असाल तर त्यासाठी ढोकळा बनवायचा असेल तर ही पद्धत तुम्हाला खूप उपयोगी पडेल. हे प्रीमिक्स साधारणपणे अडीच किलो झाले आहे, पण तुम्हाला कमी प्रमाणात प्रीमिक्स करायचे असेल तर साहित्याचे प्रमाण अर्धेच घ्या. आता मिक्सरच्या भांड्यात अर्धा इंच आल्याचे तुकडे, दोन हिरव्या मिरच्यांचे बारीक तुकडे सुरुवातीला पाणी न घालताच वाटून घेऊया. ह्यात दीड कप पाणी घालून पुन्हा वाटून घेऊया. हिरव्या मिरचीचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. हे पाणी गाळून घेऊया. जाडसर तुकडे असतील तर ते निघून जातील. अशा पद्धतीने पिठात घालण्यासाठी पाणी तयार करून ठेवले आहे. आता स्टीमरमध्ये पाणी, त्यात लिंबाची फोड, त्यावर स्टँड, झाकण ठेवून उकळी आणूया. हा ढोकळा कढईत किंवा कुकरमध्येही करू शकता. ह्यात वाफ तयार झाली आहे. पाण्याला उकळी आली आहे. आता भांड्याला तेल लावूया, त्यामुळे ढोकळा सहज काढता येतो. आधीच अशी तयारी करून ठेवावी, कारण नंतर जेव्हा आपण पिठात पाणी मिक्स करू त्यानंतरची प्रोसेस पटपट करायची आहे. तेल लावल्यामुळे मिश्रण लगेचच भांड्यात ओतून स्टीमरमध्ये ठेवू शकतो. अशी तयारी केली तर ढोकळाही जाळीदार होतो, फुगतो. तेल दोन मोठे चमचे. तेलामुळे ढोकळा मऊसूत होतो. आता तयार केलेले पाणी घालूया. विस्करने मिक्स करूया. दोन कप प्रीमिक्ससाठी दीड कप पाणी हे योग्य प्रमाण आहे. हे पटपट मिक्स करायचे आहे. तुम्हाला पाणी थोडे कमी किंवा थोडे जास्त लागू शकते. रिबनसारखे पडले पाहिजे. हे व्यवस्थित मिक्स झाले आहे, फुलले आहे. ढोकळ्यासाठी मिश्रण तयार आहे. मिश्रण थोडा वेळ असेच ठेवले तर ढोकळा फुगत नाही, जाळीदार होत नाही. हे तेल लावलेल्या भांड्यात ओतूया. ढोकळा फुगण्यासाठी भांड्यात वर थोडीशी रिकामी जागा ठेवावी. इथे आपण भांडे उंच घेतले आहे, त्यामुळे वीस मिनिटे आपण हा ढोकळा वाफवणार आहोत. पण तुम्ही जर प्लेटमध्ये ढोकळा करणार असाल तर त्यासाठी फक्त बारा ते पंधरा मिनिटे लागतील. भांडे स्टँडवर ठेवूया. ठेवताना स्टीमरमध्ये वाफ असणे खूप महत्त्वाचे आहे. झाकण ठेवूया. झाकण घट्ट असावे, त्यामुळे वाफ बाहेर येणार नाही. गॅसची फ्लेम लो टू मीडियम आहे. वीस मिनिटे वाफवून घेऊया. त्या अगोदर झाकण काढून बघू नये.
पाणी मिक्स केल्यावर मिश्रण लगेच फुगते. त्याच वेळेस ते उकळत्या पाण्यात ठेवले तर ढोकळा बिघडत नाही, जाळी छान येते. वीस मिनिटे झाली आहेत. सुरीला मिश्रण चिकटले नाही म्हणजेच ढोकळा शिजला आहे, तयार झाला आहे. आता हे भांडे थंड होण्यासाठी बाजूला काढून ठेवूया. थंड न होताच ढोकळा कापला तर त्याचे तुकडे होऊ शकतात. तोपर्यंत ढोकळ्यावर घालण्यासाठी फोडणी बनवूया. कढईत दोन मोठे चमचे तेल गरम करूया. त्यात एक छोटा चमचा मोहरी, मोहरी तडतडल्यावर हिंग पाव छोटा चमचा, चार हिरव्या मिरच्या मध्ये कापून घातल्या आहेत. कढीपत्त्याची बारा ते पंधरा पाने. ढोकळा सुंदर दिसण्यासाठी एक लाल मिरची कापून घातली आहे. ह्यात एक कप पाणी, साखर दोन मोठे चमचे, साखर कमी घातली तरीही चालेल. चवीनुसार मीठ. दोन मिनिटे उकळून घेऊया. दोन मिनिटानंतर साखर विरघळली आहे. फोडणी तयार आहे. गॅस बंद करूया. ही कोमट झाल्यावर ढोकळ्यावर ओतूया. ढोकळाही थंड झाला आहे. कडा आपोआप सुटल्या आहेत. ह्या सुटल्या नाही तर सुरीच्या सहाय्याने सोडून घ्याव्या. आपल्याकडे छोटे मोठे कार्यक्रम, वाढदिवस असेल तर ढोकळा बनवतातच. अशा कार्यक्रमाला तुम्ही ढोकळा विकून पैसे कमवू शकता. बिझनेस करताना म्हणजेच प्रीमिक्स व ढोकळा विकताना क्वालिटी, सातत्य आणि लोकांना काय आवडते ह्याकडे लक्ष द्यावे. त्यामुळे तुम्हाला जास्त ऑर्डर्स मिळतील. अशा पद्धतीने भांडे उलटे करून काढून घेऊया. हा आपोआप निघाला आहे. ढोकळा बघा, तळापर्यंत जाळीदार व मऊ झाला आहे. सहज निघाला आहे. भांड्याला थोडासुद्धा चिकटला नाही. जाळी बघा किती छान आली आहे. आता चौकोनी आकारात कापूया. कापतानाच आपल्याला ढोकळ्याचा जाळीदारपणा व मऊपणा जाणवत आहे. हा कोरडा झाला नाही. ढोकळा हा नाश्त्याला, जेवताना ताटात किंवा दिवसभरात केव्हाही स्नॅक्स म्हणून खातात. हा खूप हेल्दी आहे. त्यामुळे ह्याची डिमांड मार्केटमध्ये जास्त आहे. ह्यात प्रोटीन्स आणि फायबर्स भरपूर प्रमाणात आहेत, तसेच लो कॅलरीज आहेत. तळलेला नसल्यामुळेही लोकांना खूप आवडतो. व्हिडिओ पूर्ण बघितला तर तुमचाही ढोकळा असाच जाळीदार व मऊ होईल. असे प्रीमिक्स किंवा ह्यापासून ढोकळा विकण्यासाठी झिपलॉक बॅग्स वापराव्या, त्या स्वस्त असतात.
हा ढोकळा आतपर्यंत जाळीदार झाला आहे, नाहीतर कधीकधी तळाला कच्चा राहतो. पीठ व पाण्याचे प्रमाण खूप महत्त्वाचे आहे. फोडणी कोमट झाली आहे. फोडणी घालूया. त्यामुळे ढोकळा खाताना घशात कोरडे लागत नाही. वरून बारीक कापलेली कोथिंबीर, किसलेले ओले खोबरे. ढोकळा तयार आहे. आता हिरवी चटणी बनवूया. मिक्सरच्या भांड्यात एक कप कोथिंबीर कोथिंबीर अशा पद्धतीने दाबूया. कोथिंबीर घेतानाच ताजी व हिरवीगार घ्यावी, त्यामुळे चटणीला चव व रंग दोन्हीही छान येतात. पुदिना दहा ते बारा पाने, दोन हिरव्या मिरच्या, मिरच्या तुमच्या आवडीनुसार घ्या, अर्धा इंच आल्याचे तुकडे, जिरे एक छोटा चमचा, साखर एक मोठा चमचा, एक मोठा चमचा लिंबाचा रस, चवीनुसार मीठ, बर्फाचे दोन तुकडे. चटणी दाटसर होण्यासाठी ढोकळ्याचे तुकडे. तुम्हाला शेव किंवा फुटाण्याचे डाळे आवडत असेल तर ते घालू शकता. हे सर्व बारीक वाटून घेऊया. ढोकळ्याच्या तुकड्यामुळे चटणी दाटसर होते व चवीलाही खूप छान लागते. चटणी बारीक वाटली आहे. ढोकळ्याबरोबर खाण्यासाठी हिरवी चटणी तयार आहे. ढोकळा चवीला आंबट गोड व तिखट झाला आहे. प्रीमिक्स बनवल्यामुळे हा सकाळच्या नाश्त्याला फक्त पंधरा मिनिटात तयार करता येतो. तयार आहे ढोकळ्यासाठी डाळ तांदळाचे प्रीमिक्स व त्यापासून जाळीदार ढोकळा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा Shambhavis Kitchen. धन्यवाद.